ते स्मरेत तेन विघ्नां प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः. श्रीकृष्णार्पणमस्तु, श्रीरामार्पणमस्तु, श्री राघवेंद्रार्पणमस्तु. श्रीराम श्रीराम श्रीराम. मला आज खूप आनंद झाला कारण हा पहिलाच असं मी बघितला प्रकाशन समारंभ की जिथे प्रत्येक श्रोता हा वक्ता वाटतो.
त्यांच्या घरापर्यंत चालत.
म्हणजे ह्यांचं नाव नव्हतं पण किती सुंदर बोलतो. म्हणजे प्रत्येकाला काहीतरी बोलावं असं वाटतंय, हे तुमचं यश आहे. म्हणजे तुमच्या कवितेचं यश असं आहे की बहुमुखाने सगळ्यांना वाटतंय निदान कविता वाचावी तरी. म्हणजे तुमच्या कविता ज्या तुम्ही लिहिल्या त्याच्यासंबंधी बोलतो, फक्त मी पहिली कृतज्ञता व्यक्त करतो. मी आतापर्यंत कितीतरी कितीतरी समारंभात अध्यक्ष म्हणून भाषणं केली, पण एक पहिलाच समारंभ असा आहे जिथे सगळे एकत्र आलो आहे. ते एक साऊंड ऑफ म्युझिकमध्ये गाणं आहे, do re mi doe a deer female deer, म्हणजे टुगेदर, की ती सगळ्यांना आवाहन करते की सगळ्यांनी मिळून म्हणा गाणं. तसं मला त्या साऊंड ऑफ म्युझिकमधल्या गाण्याची आठवण झाली. तसं प्रत्येकाला वाटतंय की तुमच्याविषयी दोन शब्द बोलावे, तुमची एखादी कविता सांगावी. आणि मला ते फार आवडलं की प्रत्येकाला असं वाटतंय, म्हणजे तुमची कविता किती बहुमुखी झाली आहे त्याचं हे एक द्योतक आहे. आता थोडंसं दुसरं बोलतो, पण मला पहिल्यांदा हे व्यक्त करायचं होतं की काहीतरी आउटस्टँडिंग चालू आहे. म्हणजे जो कार्यक्रम मोठा हॉल घेऊन जमलं नसतं त्या छोटेखानी घरात, घर कसलं अप्रतिम बंगला आहे. मला आश्चर्य वाटलं की इतक्या काव्यात्मक बंगल्यामध्ये कवितेचा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे बंगलाही काव्यात्मक आहे. मी सारख्या भिंती बघतोय, तिथलं फर्निचर बघतोय, रंगसंगती बघतोय. ते जसं मी या घराविषयक बघतोय तसं तुमच्या कवितेविषयक झालंय की कुठली कविता म्हणू, कुठले शब्द सांगू, आणि हे तुमच्या कवितेचं मोठं यश आहे. मी एवढं सगळं का बोलतोय याचं कारण सांगतो. मी एक नवीन पुस्तक लिहायला घेतलंय, अर्वाचीन मराठी कविता वाटा आणि वळणे. म्हणजे मी का लिहायला घेतलं तर अतिशय नम्र भाषेत सांगायचं तर मी गेल्या 700 वर्षातल्या कवितेचा अभ्यास केला. अगदी ज्ञानदेवांपासून तुमच्यापर्यंत जेवढे कवी झाले, जेवढे कवी मला भेटले, ज्यांचे कविता संग्रह माझ्या हातात आले, आपण आजही माझ्या घरी या, तुम्हाला असं लक्षात येईल की I am richer than Ambani, पण माझ्याकडे सगळे कवी, मोठे मोठे कवी समग्र आहेत. बालकवी असतील, केशवसुत असतील, म्हणजे आमच्या काळाला ज्यांनी मोहिनी घातली अर्वाचीन कवितेने. केशवसुतांनी जर तुतारी फुंकली नसती तर तुम्ही नसतातच. हा पहिला कवी 125 वर्षापूर्वीचा. तर सांगायचा मुद्दा असा की मला स्वतःला प्राचीन कवितेविषयक अतिशय ओढ आहे. शेवटी कविता ही कविता आहे, मग ती ज्ञानदेवांची एक आहे का तुमची आहे, हा मुद्दा महत्त्वाचा नाही. ती कविता आहे का एवढं मी बघतो. कवीचं नावसुद्धा मी विसरून जातो. आणि तुमच्या संग्रहामध्ये मी जेव्हा या मॅडम माझा काडीचाही संबंध नसताना एक दिवस अचानक फोन करून घरी आल्या, मी बाहेर बसलो होतो, माझी ओळख नाही, देख नाही. मला म्हणाल्या, मला जरा तुम्ही मदत कराल का? तर मी माझ्या स्वामींना शब्द दिलेला आहे की कोणालाही नाही म्हणायचं नाही, प्रत्येकाचं काम करायचं, मनपूर्वक करायचं, निष्काम कर्मयोगाने करायचं, म्हणजे कामना हा शब्दच नाही आहे. आणि पूर्णांशाने जाईल असं बघायचं, उत्तम उत्तम व्हायला, आणि कोणी कोणी फसवू नये ह्याची काळजी घ्यायची. तर या मॅडमच्या पहिल्याच भेटीमध्ये त्यांची माझ्यावर मोहिनी पडली. मोहिनी पडली म्हणजे मला काही माहिती नव्हतं, पण विनम्रता मी जेव्हा पाहतो तर पहिला सराव मी विनम्रतेला करतो. तो कवी आहे का, चित्रकार आहे का, लेखक आहे, नंतर आहे. पुढा स्नेह पाझरे मागा चालती अक्षरे, शब्द पाठी अवतरे कृपा आधी म्हणणारा ज्ञानदेव आमच्या अंतःकरणात आहे. तर असं हे सुंदर व्यक्तिमत्व माझ्या आयुष्यात आलं. तिला म्हटलं की तू हे तुझं माहेर समज आणि मोकळ्या मनाने घरी ये, काही काळजी करू नको. जशा मुली माहेरी रमतात त्यांना काही भीती नसते, तसं म्हणजे कशी घाबरू नको. आणि मग त्यांनी मला कविता आणून दिल्या आणि मी त्यांना म्हटलं, आता निश्चिंत राहा, सगळं बाळणपण मी करतो, तुम्ही कन्सीव्ह केलं आहे, मी बाळणपण करतो. आणि म्हटलं तुम्ही माझ्या हातात दिले ना, तुमच्या हातात प्रिंटेड पुस्तक येईल, तेवढी मी जबाबदारी घेतो. आणि त्यांनी माझ्यावर पहिल्या ओळखीमध्येच विश्वास ठेवला माझ्यावर, याचा मला आनंद झाला. तर मी हा जेव्हा कविता संग्रह बघितला आणि वाचला आणि मी डाऊन मेमरी लेनमध्ये गेलो, म्हणतो ना आपण डाऊन मेमरी लेन असते, पाडगावकरांच्या भाषेत सांगायचं तर आठवणीच्या जुन्या पुलावर लुकलुकणारा एक काजवा, तशी माझी अवस्था होती. कितीतरी कवी आठवले ह्यांची कविता वाचताना, ज्ञानदेवांपासून. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे कवितेचा जो जो प्रवास आहे ती पहिली संत कविता आहे, मग पंत कविता आहे, मग तंत कविता आहे, मग इंग्रजी भाषांतर आणि मग अर्वाचीन कविता. असा हा कवितेचा मोठा आहे. त्यातला संत कवितेचा कालखंड मोठा आहे. 13व्या शतकापासून 17व्या शतकापर्यंत शेकडो संत झाले. माझ्याकडे सगळे समग्र संत आहेत, सगळ्यांची कविता वाचली. तुम्हाला मी एवढंच सांगतो की जर तुम्हाला नाही, कुठल्याही कवीला समृद्ध व्हायचं असेल अनुभवाने आणि आपण कुठे उभे आहोत हे जर त्याला कळायची इच्छा असेल तर त्यांनी एकदा तरी ज्ञानदेवांच्या वाङ्मयाला संपूर्ण प्रदक्षिणा करावी. ज्ञानदेवांसारखा कवी तुम्हाला मिळणार नाही. तो अध्यात्माचं एवढं शिखर आहे. असा कवी झाला नाही. आणि इतक्या छोट्या कालखंडात 31 वर्षाच्या आयुष्यात वयाच्या 16व्या वर्षी माऊलीने 9000 ओव्या लिहिल्या 700 श्लोकांवर. प्रत्येक ओवी मी आज ती ज्ञानेश्वरी किती वेळा वाचली मला माहीत नाही, मला काहीच माहिती नाही. पण नित्य नवा दिवस जागृतीचा जे तुकाराम महाराज म्हणतात तसं ज्ञानेश्वरांच्या बाबतीत होतं, तसं तुकारामाच्या बाबतीत होतं, तसं रामदास स्वामींच्या बाबतीत होतं, सगळ्या संत कवींच्या बाबतीत होतं. पंत कवींच्या बाबतीत होत नाही. पंत कवी म्हणजे कोण? उदाहरणार्थ वामन पंडित, रघुनाथ पंडित असे जे 5 मोठे कवी आहेत ते सुद्धा जायंट आहेत. त्यांची रचना संत कवितेपेक्षा देखील मोठी आहे, पण ती तुम्हाला भिडत नाही. अतिशय मी समग्र वाचलेलं आहे, वामन पंडित पूर्ण वाचला आहे, सगळे सगळे कवी वाचले. त्याच्यानंतर मी विधान करतो की संत कविता जी आहे ती आपल्या हृदयात स्थान आहे. पंडित कवी आहेत ते पंडितच आहेत, ती उत्तमच आहे. नंतर तंत कविता आली पेशवाईच्या काळामध्ये, तेव्हा तंतुवाद्य म्हणजे ह्याच्यावर डफावर गाणी म्हणणारी माणसं होती. तो कालखंड सोडून द्या. पण इंग्रजी कवितांची भाषांतरं ब्रिटिशांच्या काळात झाली, त्यातल्या कितीतरी कविता तुम्हाला पाठ्यपुस्तकात दिसतील, त्यात कवीचं नाव नाही आहे कारण ते भाषांतरित आहे. असे कितीतरी कविता आहेत. पण त्यापेक्षा सुद्धा त्या सगळ्या कवितांना मागं सारेल अशी आजची अर्वाचीन कविता आहे. म्हणजे उतारे समग्र केशवसुत, समग्र बालकवी, समग्र गोविंदाग्रज, समग्र भारा तांबे, हे म्हणजे माणसाने जर आपण कवी म्हणून स्वतःला समजत असू तर ह्या सगळ्याचा प्रवास केला पाहिजे असं माझं मत आहे. तर मग आपण कुठे उभे आहोत ते कळतं. आपली इयत्ता काय आहे, तुझी इयत्ता कंची असं जर विचारलं तर तुझी इयत्ता सांगता तर आली पाहिजे. जर तुम्हाला वाटायला लागलं की माझ्यासारखा श्रेष्ठ कवी नाही तर त्याला वाकून नमस्कार करावा, कळलं का? पण जेव्हा तुम्ही सगळ्या मोठ्या कवींच्या कविता वाचता तेव्हा लक्षात येतं की आपण खूप कमी पडतो, खूप. आणि हे वाटणं हेच प्रगतीचं लक्षण आहे.
नाहीतर मी श्रेष्ठ आहे म्हटलं की तुमची अधोगती सुरू झाली म्हणून समजायची. हे सगळं एवढ्यासाठी सांगतोय की कवितेचा अभ्यास, तुम्ही कवी आहात की नाही नंतर, पण कवितेचा अभ्यास आवश्यक आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, सगळ्या वाङ्मयामधला श्रेष्ठ वाङ्मय प्रकार म्हणजे कविता आहे. तुमच्या कविता मी वाचल्या आणि मला खरोखर आश्चर्य वाटलं. मला या बाईविषयी काहीही माहीत नव्हतं, काहीच माहिती नाही. मी फक्त या हृदा खापर्डे, मी हृदा देशमुख खापर्डे एवढंच मला नाव माहिती, आणि त्यांनी मला त्यांच्या हस्तलिखित दिलं आणि मी पूर्ण हस्तलिखित वाचलं आणि मला धक्का बसला की अरे मी कुठे प्राचीन कविता वाचतोय की काय, एवढी समृद्ध कविता कुठून आली, एवढी सुंदर कविता आली कुठून? आणि मला असं वाटतं, हे माझं मत आहे, तर तुम्ही खोडू शकता, की जो जो कवी आपल्या आईवर कविता लिहितो आणि ती जर टिकली तर गृहीत धरावा तो चांगला कवी आहे. कारण मी एक कलेक्शन केलं होतं आईच्या कवितांचं, 100-125 कविता मी एकत्र करून छापल्या होत्या. आता मला सगळ्या ओळी सांगू शकत नाही कारण वेळ कमी आहे, पण एखादा कवी फक्त आईच्या कवितेवर तरलेला आहे तर तो उत्तम उदाहरण म्हणजे फबू शिंदे. फबू शिंदेचे सगळे कविता संग्रह माझ्याकडे आहेत, तो माझा मित्र आहे, सगळं ठीक आहे, पण त्याची जी आई कविता आहे ना, पहिल्या दोन ओळीत त्यांनी मला जिंकून घेतलं. त्यांनी काय म्हटलंय, आई एक नाव असतं, घरात गजबजलेलं गाव असतं. लक्षात घ्या, गजबजलेलं गाव म्हटलं आणि ते सगळं फार सुंदर कविता आहे, 10-12 कडी आहेत, पण शेवट जो आहे तो आउटस्टँडिंग आहे. हा, आई एक नाव असतं, ज्या घरात आई नसते ते गलबललेलं गाव असतं. म्हणजे गजबज आणि गलबलमध्ये या दोन शब्दात त्यांनी आपली सगळी आई तोडली. किंवा गोविंदराजांसारखा कवी, आता तो मोठा कवी आहे, पण शेवटी माझ्या डोक्यात राहिला तो आधी कवितेमुळे की जी आनंद ही रडते दुःखात कसे ते होई, हे आईचं इतकं सुंदर वर्णन कोणीच केलेलं नाही. अशा कितीतरी कविता आहेत. माऊलीने तर आईवर अप्रतिम, ती स्वतः माऊलीच होती. तर सांगायचा मुद्दा असा, जेव्हा तुमच्या कविता मी वाचल्या आणि तुमची आईवरची कविता वाचली आणि मी तुम्हाला मनातल्या मनात सलाम केला की काय बाई हो. मी फक्त एक त्यांची कविता वाचतो माझ्या पद्धतीने. तर आतापर्यंत जे काव्य वाचन झालं ते सगळे चांगले, मला गळा नाही आहे, पण भाव समजून घ्या. मला गळा नसला तरी मी अर्थ त्यातनं प्रकट करीन, ऐकल्यावर तुम्हाला अर्थ कळला पाहिजे.
वा.
आणि दुसरं म्हणजे काय की कविता वाचता वाचता आपण त्यात इतकं समरस व्हायला पाहिजे की एखादा शब्द गळलेला असतो पण तो आपल्याला भरून काढता आला पाहिजे. तर शंकर वैद्यांच्या 2-4 कविता मी त्यांना म्हणून दाखवल्या आणि ते म्हणले हा माझा शब्द नाही. म्हटलं तुम्ही का तुमचा शब्द नाही हेच तुमचा पराजय आहे. म्हटलं तो तिकडे शब्द पाहिजे, एक शब्द का होईना, पण तो शब्द टाकल्यावर त्या कवितेला एक वजन प्राप्त होतं. तसं हे आई कविता मला फार आवडली आणि त्यांनी जे भाव प्रकट केले की त्यांचीच फक्त आई नाहीये, आई ही कॉन्सेप्ट आहे, लक्षात आलं का? हे त्यांचं आई म्हणजे स्वतःच्या आईकडे बघून लिहिलं असं समजू नका. त्यांची या काव्यसंग्रहाचं भाग्य असं आहे की त्यांनी आपल्या माऊलीला समोर बसवलं आहे आणि त्या उद्या जाणार आहेत, तर म्हणजे घाई घाई नाही, आज आपण हा कार्यक्रम करूया कारण ती मला पाहिजे. हे जे आई मातृप्रेम आहे आणि ज्याच्यापाशी मातृप्रेम आहे ना त्याला या जगात काही कमी पडत नाही, त्यांना सुद्धा काही कमी पडणार नाही. तर त्यांनी फार सुंदर लिहिले की काळोखाच्या छाताडावर चढून जाते, दुसरी तिसरी कोणी नाही, ती आई असते. आणि ती शब्द नाहीये, पण मी तो ती घातला, कारण ती घातल्यावर त्या कवितेला वजन येत. बघा, काळोखाच्या छाताडावर चढून जाते, दुसरी तिसरी कोणी नाही, ती आई असते. तर ती शब्द घातला की त्या कवितेला एक जोर येईल. किंवा म्हणजे सगळीकडे ती घालायचं कारण नाही, पुढे कुठेही ती घालू नको, पण पहिल्या ओळीमध्ये तो ती आवश्यक आहे असं मला वाटतं. तर त्यांनी यांच्यात बऱ्याच कविता आहेत, मी बरेच फ्लॅग घालून आणले होते. आपल्याकडे वेळ कमी आहे, पण आपण थोडक्यात सांगतो की यात जवळजवळ 60 कविता आहेत. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की 1966 साली पॉप्युलर प्रकाशनने नवे कवी नव्या कविता नावाचे फॉर्म सुरू केला आणि पहिल्यांदा ग्रेस हा संध्याकाळच्या कविता आणि महानवरांच्या रानातल्या कविता हे दोन संग्रह काढले 66 साली. आणि तुम्हाला खोटं वाटेल, या साठोत्तरी कवितेमधले ते ग्रेट निघाले. म्हणजे ग्रेसची कविता काय, महानवरांची कविता काय, मी तुम्हाला खोटं वाटेल, महानवरांच्या कवितेतले शेतीतले संदर्भ, झाडापालांचे ते बघण्यासाठी आम्ही अजंठा खोऱ्यात गेलो, त्यांच्याकडे 3 दिवस राहिलो आणि त्यांच्याच कविता त्यांच्या मुखातून ऐकल्या, तेव्हा त्या सगळ्या कविता जिवंत झाल्या. तर तसं माझ्या मनात विचार आला हे जेव्हा संग्रह काढला तेव्हा, कारण मी अनेकांचे संग्रह प्रकाशित करायला मदत केली आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 100 ते 125 कविता संग्रहांना मी प्रस्तावना दिली आहे आणि प्रत्येक कवीचं मी कौतुक केलं आहे. कारण का की माझा असं ठाम मत आहे, समजा मला नाही आवडलं तरी सुद्धा लिहिता थांबू नये असं माझं मत आहे. आपण काय समीक्षक नाही होत, आपल्याला त्यातलं जे चांगलं आहे तेवढं टिपायचं असं माझं मत आहे. म्हणजे त्या कवीला जोम येतो आणि तो पुढे लिहित राहतो. काही लोक कसे असतात की कवीच्या टाकाचं नीप कसं मोडेल असं बघतात, तसं करणं योग्य नाही. समजा आता मी सांगतो, पाडगावकरांचा पहिला कविता संग्रह, वसंत बापटांचा पहिला कविता संग्रह, विंदा करंदीकरांचा पहिला कविता संग्रह, त्यात ह्याच्या खुणा, नवोदिताच्या खुणा शेकडो दिसतात, पण हेच कवी पुढे जायंट झाले. मी यांचे पहिले 2 कविता संग्रह मी अजून वाचले नाही, पण माझ्या दृष्टिकोनात हा पहिलाच आहे, कारण मी वाचलेच नाही, मी तो पहिलाच आहे. पण माझी खात्री आहे की यांनी पहिल्याच कवितेत सिक्सर मारली आणि ती सिक्सर कशी आहे तर CK नायडूची सिक्सर आहे. असं म्हणतात की क्रिकेटच्या जगातला हा रेकॉर्ड अजूनपर्यंत कोणी मोडलेला नाही आहे. त्यांनी ब्रेबॉर्न स्टेडियमवर जी सिक्सर मारली ती ब्रेबॉर्न स्टेडियमच्या छतावरनं रस्त्यावर गेली. हा रेकॉर्ड कोणी मोडला नाही. तसं ऋताच्या कविता त्यांनी अशी सिक्सर मारली आहे की बरेच बॉल छतावरनं पुढे गेले. इतकी सुंदर कविता. तुम्हाला खरं सांगतो की तुम्हाला माहीत नसेल मी काय लिहिते, हेच तर कवीचं वैशिष्ट्य आहे. सरळ सरळ लिहित जातो कोण कविता ललाटी असं आपण म्हणतो. कोण लिहितं माहीत नाही, कोणीतरी करतो, आपल्याला माहीत नसतं. आकाशातली नक्षत्र जशी येतात जातात तसं आपल्या कवितांची ओळी येतात. मी तुम्हाला झोपेत असताना सुद्धा कवीला काय काय ओळी आठवायला लागतात. तो झोपेत म्हणतोय आपण लिहून ठेवूया, त्या चांगल्या ओळी आहेत, पण सकाळ झाल्यावर त्या ओळी गेलेल्या असतात. मग आपल्या मेंदूमध्ये अशी व्यवस्था नाही की काहीतरी कोरून ठेवलं आहे, तिथे काही टेप रेकॉर्डर नाही आहे. म्हणजे तुम्ही लिहिलेल्या कवितांपेक्षा तुमच्या न लिहिलेल्या कविता उत्तम कविता कितीतरी हरवून जातात आपल्याला. आमच्या हिच्या कवितांविषयी मी लिहिलं आहे की मी फक्त एक पॅराग्राफ वाचतो त्याचा की ऋता खापर्डे यांच्या कवितांची वीण घट्ट आहे असं म्हणतो. लक्षात घ्या, वीण घट्ट असणं याचा अर्थ कळायला पाहिजे. मराठी भाषा किती सुंदर प्रकारे प्रकट होते की तिच्या कवितांची, ह्यांच्या कवितांची वीण घट्ट आहे. कल्पना विलास थक्क करणारा आहे. आता मी तुम्हाला फक्त आईच्या कवितेच्या दोन ओळी छाताडावर शब्द वापरतो, म्हणजे छाताडावर हे म्हणजे कसा कुठला शब्द इतका परफेक्ट असतो, तशी ज्ञानेश्वरांच्या ओवीमधला एकही शब्द बदलता येत नाही. म्हणजे मी सांगतो की ज्ञान सोपी करण्यासाठी ज्ञानेश्वरी आताच्या भाषेत लिहून काढतात, एकही पुस्तक वाचवत नाही, ते शब्द तसाच पाहिजे. खरं का? तसं कल्पना विलास, जसं एखाद्या तुकारामाचा कल्पना विलास, ज्ञानेश्वरांचा कल्पना विलास, समर्थांचा कल्पना विलास, अलीकडच्या काळात केशवसुतांचा, म्हणजे हे सगळे जे कवी आहेत ते कल्पना विलास त्यांचा थक्कच करतो. मी तुमची कम्पेअर करत नाही, पण तुम्ही सुद्धा माझी खात्री आहे की एक क्षण तुमच्या आयुष्यात येणार की लोक म्हणणार की तुम्हाला सॅल्यूट करते की तुमचं कल्पना विलास, तुमची लयबद्धता, तुमची लय, तुमच्या कवितेला लय आहे, आशय आहे, शब्द आहे, सगळं तुमच्याकडे आहे आणि एवढं करून ती कविता आहे.
हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. मानवी वृत्ती प्रवृत्तीचा वेध घेण्याची विलक्षण ताकद तुमच्याकडे. मानवी वृत्ती प्रवृत्ती आहे तुमचं, नुसतं फुला मुलांच्या आणि ह्याच्या कविता नाही आहे, निसर्गाच्या. तुमच्याकडे मानवी वृत्ती प्रवृत्तीचा तुम्ही फार सुंदर वेध या संग्रहात घेतलेले आहे. एखादा उत्कट अनुभव मनात दडलेला असतो, तो अनुभव अचानक एखादी ओळ घेऊन कवितेचं रूप, जसे तुमच्या कविता तसं रूप प्रकट करून आले. तर सांगायचा मुद्दा असा, आमची ऋता ही खरोखर चांगली कवयित्री आहे आणि माझी खात्री आहे की sky is the limit for her. एक तुमचं तुम्हाला आश्चर्य वाटले काही दिवसांनी, अरे हे सगळं मी निर्माण केलंय का, असं तुम्हाला आश्चर्य वाटेल. अशा तुमच्या हातून यापुढे कार्य होणार आहे. 3 कविता संग्रहांची संख्या महत्वाची नाही. तुमची कविता आमच्या, मला असं म्हणायचं आहे, तो कवी श्रेष्ठ असतो की ज्याची कविता मला आठवते. मी आता समीक्षकांच्या दृष्टिकोनातून काही कवी असेल ते ग्रेट आहेत, कळलं का? मला आश्चर्य वाटतं, अरे जी कविता तुम्ही समजावून काय सांगता, कविता वाचल्यावर आमचं तिच्याशी हस्तांदोलन व्हायला पाहिजे, आम्हाला माध्यमाची गरजच नाही. मला MA सौंदर्यशास्त्र विषय होता, त्या कांटचा सौंदर्यशास्त्राचा मी अभ्यास केला की beauty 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 is beauty, बस सुंदर सुंदरच आहे. तर आम्हाला कोणत्याही समीक्षेची जरूर नाही. आकाशात चंद्र इंद्रधनुष्य दिसल्यावर मला कुठल्या समीक्षकाकडे जावं लागत नाही, इंद्रधनुष्यच माझ्या काळजाचा वेध घेतो. जसा निसर्ग तुमच्या काळजाचा वेध घेतो. आपण कधीतरी समुद्र किनाऱ्यावर जातो आणि बुडणारा सूर्यास्त बघतो, काय पेंटिंग आहे हो, जे कुठल्याही चित्रकाराला जमणार नाही. पण जसं निसर्ग जसा तुम्हाला मोहिनी घालतो, तसा जेव्हा एखाद्या कवीची कविता मोहिनी घालते. मी मगाशी सांगत होतो की 1966 साली नवे कवी नव्या कविता म्हणून त्यांनी एक सिरियल केली, 10 कविता संग्रह काढले. माझ्या मनात असा विचार आला की आपण असं करायला पाहिजे होतं, मी तुमच्या बाबतीत करणार होतो पण मी तुमची परवानगी घेतली होती म्हणून बोललो नाही, की 21व्या शतकात जे कविता नवे कवी आणि त्यांची नवी कविता 21व्या शतकातली, ती 20व्या शतकातली झाली. आता 21व्या शतकामध्ये इतके उत्तमोत्तम कवी येत आहेत, पण त्यांना व्यासपीठ नाही आहे, त्यांना माध्यम नाही आहे, कविता उत्तम लिहित आहेत. अहो पूर्वी कसं सत्यकाव्यात कविता आली तर समज महाराष्ट्रभर जायचे, आज मासिक नाही आहे तुमचं छापायला, आणि जे छापताय ते का छापताय त्याचा प्रश्न येतो. म्हणजे आज घनदाट काळोख आहे कवींसाठी, चांगली कविता लोकांपर्यंत पोहोचतच नाहीये. तुम्ही आता इतकं उत्तम लिहिताय, कोणाला माहीत नाही हो, कारण अक्षरशत्रुत्व भयंकर वाढलंय.
कवितेविषयक ॲप्रिसिएशन नाही, कवीविषयक प्रेम नाही, लेखकाविषयक प्रेम नाही. आता मोबाईल आणि मी बस संपलं. आणि अशा या अंधायुगामध्ये तुमच्यासारखा एखादा ध्रुव तारा उगवतो आणि वाटतं की आहे अजून काहीतरी दाखवतो. आज मला बरं वाटलं की तुम्ही आहात, शेजारी जोशी साहेब आहेत, समोर लाडे आहेत, डॉक्टर देशपांडे नंतर येऊन गेले, आमचा विजो आहे, विजो जोशी, त्याच्यावरून पुस्तकाचं प्रकाशन केलं लयबद्ध कवितेचं. अतिशय उत्तम लिहितो, हे पण उत्तम लिहितात, हा पण उत्तम लिहितो. म्हणजे आज आहेत कवी. जसं पूर्वी काव्यमंडळ असायची, कळलं का, एक 20व्या शतकाच्या सुरुवातीला तसे गावोगाव जसं पाडगावकर बापट करंदीकरांनी कविता पोहोचवली, तसे आता तुमची कविता तुम्ही महाराष्ट्राभर जे काय किडूक मिडूक शिल्लक आहे रसिकतेचं त्यांच्यापर्यंत तुम्ही जा. कारण अजून एक 10 वर्षांनी इतका अंधार पडणार आहे कवितेचा की मला भीती वाटते आमच्यासारख्याला जो कवितेवर निस्सीम प्रेम करतो. मी साधं एक सांगतो की जाग आल्यावर कुठल्या तरी कवितेच्या ओळीने जाग यावी आणि झोपताना सुद्धा एखाद्या कवितेची ओळ आपल्या सोबतीला असावी, इतकं तुमचं मन कवितेत पाहिजे असं मला मानतं. तर कविता हा माझा प्राणविश्व आहे. मी जगतोय तो कवितेवर जगतोय. म्हणजे संत वाङ्मय ज्ञानेश्वर मला प्रिय आहे, कारण माझं कवितेवर फार प्रेम आहे. कविता या फॉर्मवर विलक्षण प्रेम असल्याशिवाय तुम्ही संतांना मिठीत मारू शकणार नाही. लक्षात घ्या, ज्ञानेश्वर कळायला पाहिजे तर तुमचं हृदय हे पाहिजे, अतिशय सेन्सिटिव्ह पाहिजे, तरच तुम्हाला ज्ञानेश्वर कळणार. नाही तर प्राध्यापक शिकवत आहेत ना, एकही ओळ ज्ञानेश्वरांची तुमच्याबरोबर पोचणार नाही. पण एखाद्या बाबा मला सातारकर तुम्हाला ज्ञानेश्वर घरोघरी नेऊन पोहोचवतात, कारण त्यांच्या अंतःकरणात ज्ञानेश्वर. तसं आता हे सगळी पिढी संपली. आमच्यासारखी 70-80ची माणसं आहेत ना, ती निदान काहीतरी कवितेवर प्रेम करतायत, काहीतरी कवितेविषयी सांगतायत, काहीतरी सांगतो. आता अजून एक 10 वर्ष जाऊन देत प्रश्न पडेल. म्हणजे जसं पु ल देशपांडे आज आले ते म्हणजे ठीक आहे, पण तुम्ही करता काय, असा प्रश्न पुलंना विचारावा तसं आज होईल की तुम्ही उत्तम कविता लिहिता, पण पुढे काय, पोटा पाण्याचं काय? म्हणजे आपण इतकं व्यावहारिक झालेलो आहोत की काव्यात्मकता संपली जगातली, माणसा माणसातली काव्यात्मकता संपली. काव्यात्मकता संपली तर कविता कशी जिवंत राहणार? म्हणजे आपल्याला काव्यात्मकता वाढवण्यासाठी आता हा छोटासा ग्रुप तयार केला. सगळ्यांचं कवितेवर प्रेम आहे. हे तुमचं भाग्य आहे की सगळे जे थोडे 25 श्रोते असतील, पण सगळ्यांचं कवितेवर प्रेम आहे आणि म्हणून ही मैफल चांगली झाली. इथे प्रत्येकाला वाटतं की काहीतरी बोलावं, कोणाला तरी वाटतं दोन कविता वाचून दाखवाव्या. हे तुमचं यश आहे. आणि प्रत्येकाने कविता निवडताना वेगवेगळ्या निवडल्या, कोणाला माहीत होतं कुठे, पण यांनी वाचल्या, त्यांनी वाचल्या, यांनी वाचल्या. हे सामर्थ्य आहे, कारण तुमच्या कविता वाचाव्याशा वाटतात. माझं तर पुढे जाऊन म्हणणं आहे की तुमच्या कविता गाव्याशा वाटतात. त्यासाठी भावगीत लिहायला नको. कळलं का? उदाहरण सांगतो.
पाडगावकर म्हणायचे, ते माझे जवळचे मित्र होते म्हणून सांगतो, की ते म्हणायचे मी कविता लिहितो, गाणी लिहितो, पण कंपोज करायला आणि गायला माणसंच नाही आहे. म्हणून त्यांनी बोलगाणी हा प्रकार आणला. बोलल्यासारखी गाणी, बोलगाणी म्हणजे बोलल्यासारखी गाणी. पण यशवंत देवाने बोलगाणीला सुद्धा चाली लावल्या, बोलगाणी असून. मी त्या मैफलीत ऐकलं यशवंतदेवांच्या मुखातून बोलगाणी, पण पाडगावकर बोलगाणी असं म्हणायचे की जणू त्याला चाल लावली. म्हणजे आपणच कवीनेच आपल्या कवितेचा प्रसार करावा. तुम्हीच प्रसार केला पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आता 21व्या शतकातले जे चांगले कवी आहेत त्यांनी एकत्र यावं. अशा आठवड्यातनं, महिन्यातनं एखाद्या मैफल करावी. Over a half cup of tea you can enjoy the rest of the world. त्यासाठी काही खाण्यापिण्याची गरज नाही. अहो, आमची पोटं भरलेलीच आहेत, काय खाणं देणार, काय पिणार? तुम्ही रसिकतेने या, रसिकतेने बोला आणि अशी मैफल थोडी माणसं असू द्या, पण जे कविता प्रेम करतात त्यांना एकत्र आणा, तर तुमची लिहिणाऱ्या माणसांच्या कविता जिवंत राहतील, नाही तर सगळ्या जन्मताच मृत पावतील असे दिवस आले. मी जास्त बोलत नाही, पण आजचा समारंभ अतिशय सुंदर झाला. बुकमार्क हे तुम्ही आमची दोघांची चर्चा झाली की कविता संग्रहाचं नाव काय द्यायचं, मी तीन चार नावं सांगितली, पण शेवटी मला म्हणाले बुकमार्क करूया. म्हटलं ठीक आहे. तर ती बुकमार्क कविता त्यात आहे आणि आमच्या अतुलने प्रिंटिंग अतिशय सुंदर केलं. त्याला म्हटलं कवर तूच कर. मग त्यांनी बुकमार्क म्हणून इन्व्हिजिबल कवर आहे त्याने मोरपीस घातलं. म्हणजे आणि मोरपिसाचा संदर्भ आहे, बुकमार्कचा संबंध आहे. आणि बुकमार्क म्हणजे काय माहिती आहे आपल्याला, आपण मोठ्या मोठ्या ग्रंथात बुकमार्क ठेवलेले असतात. तसं जो बुकमार्क का ठेवतो की मला हे पान महत्त्वाचं वाटतं, तसा सगळ्या कविता संग्रहामध्ये तुमचं बुकमार्क तसं काम केलं. लक्षात आलं का? हे काम तुमचं काही नाही, सगळं आहे, पण बुकमार्क बघा, छान कविता आहे. त्याने आईवर कविता लिहिली आहे, तशी वडिलांवर पण तेवढी समर्थ कविता लिहिली आहे. आणि आई आणि वडिलांच्या दोन्ही कविता या संग्रहात सर्वोत्तम आहेत असं माझं मत. सगळ्याच कविता चांगल्या आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही. मी काही खोटं लिहिलं नाही, जे लिहिलं आहे ते मनापासून लिहिलं आहे. कळलं का? मी शब्द विकत नाही, तर तो प्रश्नच येत नाही. किती पाहिजे एवढे रुपये दिले, तुम्हाला पाहिजे ते लिहून देतो, असला व्यवहार मी करत नाही. मला अंतःकरणापासून पटलं तर मी लिहितो, नाही तर मग ठीक आहे म्हणतो. तसं वाटलं नाही. तुमचा कविता संग्रह हे आल्यावर मला खूप आनंद झाला की एका चांगल्या कवयित्रीची, समृद्ध कवयित्रीची, जिला कवयित्री म्हणून संबोधावं अशी इयत्ता असलेली आमची ऋता आमच्या आयुष्यात आली, हेच माझं मोठं भाग्य आहे. नमस्कार.
वा वा.